शिवजयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजय चिरिवेल्ला यांनी गरजू लहान विद्यार्थ्यांना 11,000 रुपयांची मदत केली. गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची इच्छा असते, त्यासाठी ते प्रयत्नही करतात, परंतु आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे काही विद्यार्थ्यांना योग्य ते शिक्षण मिळत नाही. अशा विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण तसेच संगणक प्रशिक्षण देण्याचे कार्य द युवा फाउंडेशनच्या माध्यमातून योगेश चलवादी करत आहेत. त्यांना थोडे सहकार्य म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीने शिवजयंतीनिमित्त मोफत शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात होतं. या कार्यक्रमाला उपस्थित अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रभारी अजयराव चिरिवेल्ला यांनी गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी 11,000 रुपये द युवा फाउंडेशनला आधुनिक पद्धतीने म्हणजेच पेटीएमवर स्कॅन करून दिले. यावेळी गरजू आणि आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांच्या अडचणी पाहून त्यांना मदत करण्याची इच्छा झालं असल्याचं अजय चिरिवेल्ला यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
शिवाजी महाराजांचा जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेड फाउंडेशनने द युवा युनिटी फाउंडेशनचा इथे जे कार्यक्रम घेतला ते खूप यशस्वीप्रमाणे पार पाडला. या निमित्ताने मी पण इथे हजर झालो, कारण माझे मित्र प्रफुल आणि सुनील दोघं त्या संस्थाचे अध्यक्ष सचिव आहे. त्या निमित्ताने मी इथे आलो होतो आणि मला खूप चांगलं वाटलं. आणि योगेश चलवादीचं जे काम आहे, जो करतोय काय वर्षापासून गरीब लोकांना जे वरती आणलं, त्यांना एज्युकेशन दिलं, त्यांनी साहित्य वाटप, हे सगळे गोष्टी वेगवेगळ्या संस्थाकडून जे करायला येतात इथे लोक, त्या गोष्टीचा पण मी खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. या निमित्ताने मी अखिल भारतीय मानवाधिकार संघटनाचे महाराष्ट्र राज्य प्रभारी म्हणून, माझं नाव अजयराव चिरवेल्ला, आम्ही आज या संस्थेला 11,000 देणगी देऊन आम्ही आनंद व्यक्त करतो. हे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.